जय शिवराय मित्रांनो, राज्यातील तुकडेबंदी कायद्यामुळे छोट्या जमिनीच्या खरेदी विक्रीचे बंद असलेले व्यवहार लवकरच सुरू होणार आहेत आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण आणि शेतकऱ्यांना दिलासादायक असा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण 12 मे 2022 रोजी एक अपडेट घेतलेलं होतं, ज्याच्या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून एक राजपत्र, एक अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती, ज्याच्यामध्ये तुकडेबंदी कायद्यामध्ये बदल करण्याच्या संदर्भातील ही अधिसूचना होती, ज्याच्या अंतर्गत राज्यातील 32 जिल्ह्यामध्ये जिरायत क्षेत्रासाठी 20 गुंठे तर बागायत क्षेत्रासाठी 10 गुंठे हे कमीत कमी क्षेत्र या ठिकाणी खरेदी विक्रीसाठी करण्यात आलेलं होतं. जे पूर्वी आपण जर पाहिलं तर जिरायत क्षेत्रासाठी 40 गुंठे आणि बागायत क्षेत्रासाठी 20 गुंठे होतं. मित्रांनो, याच्यानंतर ही अधिसूचना काढून 3 ऑगस्ट 2022 पर्यंत याच्या संदर्भात जर शेतकऱ्यांना, नागरिकांना काही जर हरकती असतील त्या हरकती मागवण्यात आलेल्या होत्या आणि या हरकती प्राप्त झाल्यानंतर आता याच्यावरती एक GR याच्या संदर्भातील मंत्रिमंडळाचा निर्णय येणं अपेक्षित होतं. मात्र अद्याप देखील याच्यावरती कुठल्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला नव्हता. याच्यामुळे सध्या हे आधी राजपत्र काढलेलं असताना सुद्धा, अधिनियम केलेला असताना सुद्धा या खरेदी विक्री सुरू झालेल्या नव्हत्या. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती गेल्या आठवड्यामध्ये झालेल्या बैठकीमध्ये महसूल मंत्र्यांच्या माध्यमातून लवकरच हा प्रस्ताव सादर करावा, त्याला लवकरच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी दिली जाईल अशा प्रकारची माहिती दिलेली होती. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती महसूल विभागाच्या माध्यमातून या राजपत्राच्या अधीन राहून राज्यातील 32 जिल्ह्यामध्ये 20 गुंठेपर्यंत जिरायत क्षेत्र तर 10 गुंठ्यापर्यंत बागायत क्षेत्र खरेदी विक्रीचे व्यवहार सुरू करण्यासाठीचा प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळाला पाठवण्यात आलेला आहे आणि हा प्रस्ताव आता येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मांडला जाईल. मंत्रिमंडळाच्या माध्यमातून याला मंजुरी दिल्यानंतर याच्या संदर्भातील GR निर्गमित केला जाईल आणि पुन्हा एकदा राज्यामधील 32 जिल्ह्यामध्ये जिरायत क्षेत्रासाठी 20 गुंठे आणि बागायत क्षेत्रासाठी 10 गुंठ्यापर्यंतच्या खरेदी विक्री सुरू होणार आहेत. मित्रांनो, आता बरेच जण म्हणतील हे नेमके 32 जिल्हे कोणते, कोणत्या जिल्ह्यासाठी किती गुंठे क्षेत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे, याच्यासाठीचं आपण राजपत्र 12 मे 2022 रोजी प्रकाशित करण्यात आलेले आहे, ते सुद्धा या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, याच्या संदर्भातील अधिसूचना आपण या ठिकाणी पाहू शकता. महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947चा 62च्या कलम 4च्या पोटकलम 2 व कलम 5च्या पोटकलम 2 द्वारे प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र शासन जिल्हा सल्लागार समित्यामार्फत विचार विनिमय करून किंवा या संदर्भात निर्गमित करण्यात आलेल्या सर्व अधिसूचना अंशतः सुधारित केल्या आहेत आणि याच्याद्वारे महानगरपालिका, नगरपालिका यांच्या हद्दी वगळता उक्त कलम 4च्या पोटकलम 1 अन्वये महाराष्ट्र शासन सोबतचे सूची 1 याच्याबरोबर यादी जोडण्यात आलेली आहे. ते स्थानिक क्षेत्र दिलेले आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याची नावं दिलेली आहेत, जमिनीचा वर्ग दिलेला आहे आणि किमान प्रमाणभूत क्षेत्र या ठिकाणी देण्यात आलेले आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकता नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, ठाणे, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा 32 जिल्ह्यामधील जे काही जिरायत वर्कस क्षेत्र असेल, याच्यामध्ये जिरायत क्षेत्र आहे, वर्कस क्षेत्र आहे. याच्यामध्ये जिरायत आणि वर्कस क्षेत्रामध्ये 40 गुंठ्यावरून हे जे काही जमीन धारणाचे जे प्रमाणभूत क्षेत्र आहे हे 20 गुंठे करण्यात आलेले आहे आणि बागायत क्षेत्रासाठी हे 10 गुंठे या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. आता सिंधुदुर्ग जिल्हा असेल, रत्नागिरी जिल्हा असेल, या जिल्ह्यामध्ये जे काही वरकस जमिनी आहे अशा वरकस जमिनीसाठी हे क्षेत्रसुद्धा 20 गुंठे या ठिकाणी प्रमाणभूत क्षेत्र म्हणून निश्चित करण्यात आलेलं आहे. तर बागायत क्षेत्रासाठी 10 गुंठे अशा प्रकारचे या राजपत्रामध्ये या ठिकाणी नियम बदल करण्यात आलेले होते. जे क्षेत्र पूर्वी 40 गुंठे होतं त्याच्या ऐवजी आता 20 गुंठे आणि 10 गुंठे करण्यात आलेले आहे. या राजपत्राची लिंकसुद्धा आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, जे आपण egazettemaharashtra.nic.in या संकेतस्थळावरून डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आता सर्वांचं लक्ष आता येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे आहे. बैठकीमध्ये याच्या संदर्भातील ठोस निर्णय घेतला जाईल आणि या निर्णयानंतर त्याच्या संदर्भातील GR महसूल विभागाच्या माध्यमातून निर्गमित केला जाईल आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी आता 10 गुंठे बागायत आणि 20 गुंठे जिरायत क्षेत्राची खरेदी विक्रीसुद्धा करता येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपल्याला नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.